या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. एमआयडीसी आशानगर परिसरातील एका स्क्रॅप गोडाऊनला आग लागल्यानं आजूबाजूच्या यंत्रमाग धारकांचे चिंतेचं वातावरण पसरलंय. एमआयडीसीच्या पुढे असलेल्या सुनीलनगर वसाहतीला लागून विनायकनगर, आशानगर या श्रमजीवी वर्गाच्या वसाहत मोठ्या प्रमाणात आहेत. या ठिकाणी छोटे मोठे यंत्रमाग धारक आपला टॉवेल, चादरीचं उत्पादन करत असतात. आशानगर इथं शेख नामक स्क्रॅप गोडाऊनला दुपारी 3:15 वाजण्याच्या सुमारास आग लागली. या आगीचं वृत्त समजताच अग्निशमन दलाचे प्रमुख साळुंखे यांनी त्यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेऊन लागलेली आग विझवण्याचा प्रयत्न केला. पण स्क्रॅप गोडाऊनमध्ये ज्वलनशील पदार्थ मोठ्या प्रमाणावर असल्यानं आग आटोक्यात आणण्यात अडचणी निर्माण झाल्या. अग्निशमक दलाच्या 5-6 बंबच्या साह्यानं आगीवर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न करण्यात आला. एकीकडे शहर व परिसरात रंगपंचमीचा उत्सव साजरा करण्यात येतोय. सर्वत्र जल्लोषमय वातावरण असतानाच आशानगरमधील स्क्रॅप गोडाऊनला आग लागल्यानं या भागातील नागरिकांच्या आनंदावर विरजण पडलं. दरम्यान या भागातील टॉवेल, चादर कारखानदारांनी तक्रार केली आहे की या भागातील स्क्रॅप विक्रेत्यांकडून आग लावून त्यातून केबल वायर आणि अन्य साहित्य मिळवण्याचा प्रयत्न केला जातो. या आगीवर नियंत्रण या स्क्रॅप विक्रेत्यांकडून कोणताच उपाययोजना नसल्यानं आजूबाजूच्या यंत्रमाग धारकांचं चिंतेचं वातावरण आहे. तिथे असलेले गोडाऊन अन्य ठिकाणी हलवावेत यासाठी आमदार देवेंद्र कोठे यांची भेट घेऊन गाराणी मांडू येथील एका कारखानदारांनी वक्तव्य केलं. आता उन्हाळा आहे. सोलापुरातील उन्हाची तीव्रता अधिक असल्यानं असे आग लागण्याची शक्यता स्क्रॅपसारख्या दुकान गोडाऊनमध्ये अधिक होत असते. त्यामुळे प्रशासनाकडून याबाबत योग्य तो निर्णय होणं गरजेचं आहे. दरम्यान या ठिकाणी आग लागल्याची माहिती समजताच एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी धाव घेऊन गर्दीवर नियंत्रण ठेवलं. घटनेची माहिती समजताच JANADARPAN NEWS चॅनेलचे संपादक दिगंबर इप्पलपल्ली, सागर इप्पलपल्ली, योगीनाथ स्वामी यांनी भेट देऊन वृत्त संकलित केलं.
तर विशेष करून MIDCमध्ये भर दुपारच्या सत्रामध्ये अशी मोठी आग आपल्याला पाहायला मिळाली आणि आजचा हा जो सण होता तो रंगपंचमीचा सण. या सणामध्ये अनेक जल्लोष वातावरण असताना देखील कुणाचं लक्ष नव्हतं. जेव्हा लक्ष गेलं त्यावेळेस आगीचा भयानक रुद्ररूप पाहायला मिळाला आणि तोपर्यंत अग्निशामक दलाच्या या ठिकाणी अनेक गाड्या आले आणि आग विझवण्याचा प्रयत्न केला. जवळजवळ तब्बल 1 तासानंतर ही आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न अग्निशामक कर्मचारीच्या वतीने करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत ह्या ठिकाणी अग्निशामक दलाचे साळुंके सर आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. सर नमस्कार. विशेष करून आजचं तुम्ही महत्त्व सांगा.
अंदाजे 3:20 वाजता आम्हाला अंदाजे 3 वाजून 20 मिनिटांनी आम्हाला कॉल आला, फायर कॉल आहे करून MIDCमध्ये. MIDCचं गांभीर्यता जाणून आम्ही ताबडतोब ताबडतोब 6 गाड्या इथे रवाना केल्या आणि आता तुम्ही पाहताय की आग आटोक्यात आलेली आहे पूर्णपणे. कुठेही कोणालाही मार नाही आहे आणि शर्थीचे प्रयत्न करून आम्ही आग कंट्रोलमध्ये केलेली आहे. आजूबाजूला तुम्ही परिसर पाहताय तर तिथे पण दाटीवाटी परिसर आहे, बाजूला गोडाऊन्स आहेत, फॅक्टरीज आहेत, तर ते आग पसरू नये या दृष्टिकोनाने आम्ही तत्परतेने काम करून ही आग कंट्रोलमध्ये आणलेली आहे आणि आता 5 गाड्यांनी पाणी मारल्यानंतर संपूर्ण आग ही आटोक्यात येईल.
किती गाड्यांचा फवारा या ठिकाणी करण्यात आला?
6 गाड्या आम्ही एकूण वापरलेल्या आहेत.
आगीची माहिती काय कळालं का?
अजून आगीची माहिती मिळाली नाही की आग कशामुळे लागलेली आहे. तपास चालू आहे.
जीवितहानी वगैरे काय झाली?
जीवितहानी नाही आहे, जीवितहानी कुठेही झालेली नाही आहे.
कारखान्याचं नाव सर?
कारखान्याचं नाव आता चौकशी चालू आहे, मालकाची कळेल आपल्याला.
करून ह्या ठिकाणी मोठे कारखाने देखील आहेत. कारखाना म्हणजे अनेक कर्मचाऱ्यांच्या रोजीरोटी, याच रोजीरोटीवरती एक कुठंतरी एक घात म्हणावं लागेल, कारण सातत्याने एमआयडीसीमध्ये गेल्या 8 दिवसापूर्वी देखील आपण आग पाहिलेला होता. आज ह्या ठिकाणी काही कारखानेदारक आहेत, आपण त्यांच्या जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर काय सांगाल आगीचं कारण?
हे बघा, यांनी प्लॅस्टिक जाळते, यांनी जे आहे प्लॅस्टिक जाळते, प्लॅस्टिक मशीन, प्लॅस्टिक जाळून त्यांनी काय तर तयार करून विकते. हे कारखाना आणि ते कारखाना दोन्ही हे आमचाच आहे, हे आमचा मामाचा आहे.
कुठला कारखाना आहे तो? कारखाना काय?
कारखाना हे आमचा आहे, आमचा मामाचा. हे आमचं हेवी गारमेंट तिथंच आहे. बघा तुम्ही कॅमेरा फिरवा. काय यांच्यामुळं रात्री 2-3ला जाते, काय रात्री 2-3ला जाते आणि प्लॅस्टिक विकते. यांच्यामुळं आम्हाला धोका आहे. त्या तुम्ही फक्त त्याचा निर्णय घ्या. त्यांना सोलापूर सिटीमध्ये नाही तर आउट सिटीत त्यांना त्यांना त्या त्या व्यापार करायला त्यांना परमिशन द्या. तुम्ही सोलापूर सिटीमध्ये देऊ नका आणि एमआयडीसी कारखान्यामध्ये देऊ नका तुम्ही. त्यांच्यामुळे आमचे धोका आहे, त्याचा तुम्ही निर्णय घ्या. मी उद्या परवा दादासाहेब आमदार साहेब देवेंद्र कोठे यांनी सोलापूरला आल्यावर त्यांना मी निवेदन देणार आहे. सगळ्यांपासून पत्र घेऊन हे कुठलंही जळायचं कारखाने सोलापूर सिटीमध्ये राहू नये, हे आमचं माझं मान्यता आहे. मी एक कारखानदार आहे, मी एक व्यापारी आहे. मी एक एवढा तुम्ही निषेध करा.
Doctor Kothe's gastro liver care and GI endoscopy centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.